प्रमुख मागणी आहे की शासनाने निवडणुकीच्या पहिले सर्व शेतकऱ्यांचा शेत सातबारा हा खोरा करतो असं आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनावर ठाम राहून सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांचा सातबारा हा खोरा करावा म्हणजेच कर्जमाफी करावी आणि दुसरा मुद्दा भारतातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा शेतीला कंपनीचा दर्जा मिळावा कारण की शेतकऱ्याची शेती ही त्याची स्वतःची कंपनी आहे आणि काळी माती ही त्याची स्वतःची मशिनरी आहे आणि शेतीमालापासून बनलेले फायनल मॅन्युफॅक्चर्ड प्रोडक्ट यामधले रॉ मटेरियल ची कॉस्टिंग ज्या शेतकऱ्याचा कच्चा माल आहे म्हणजे रॉ मटेरियल आहे त्या शेतकऱ्याच्या अकाउंटला डायरेक्ट क्रेडिट करण्यात यावे यासाठी आमचा अमरवण उपोषण चालू आहे कोणत्या पक्ष संघटनेच्या मी साधारण एका शेतकरी आई वडिलांचा मुलगा आहे एका शेतकऱ्याचा पुत्र आहे आमच्या मागे कोणी नाही आहे आमच्या फक्त शेतकरी आमचं आम गाव खडके गोळेगाव तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर माझं नाव आकाश कुमार सुभाष राजे भोसले महायुतीच्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी निव, आश्वासन दिलं होतं कर्जमाफी करून परंतु आत्ताच अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सगळ्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी होणार नाही शेतकऱ्यांची फसवणूक आहे असं वाटतंय फसवणूक आहे कारण की शेतकऱ्यांजवळ जर का पैसेच नसले तर ते भरतील कुठून आणि पैसे आणण्यासाठीच शेतीमाला कंपनीचा दर्जा मिळाला पाहिजे आणि रॉ मटेरियलची कॉस्टिंग पाहिजे यासाठी भारताला पूर्ण भारतामध्ये यांना बदल घडवायच लागेल कारण की आता ती वेळ आलेली आहे रोज कोणी कोणी आत्महत्या करते यासाठी सगळ्यांनी हातजोट करून कंपनीचा दर्जा शेती शेतकऱ्यांच्या शेतीला दिलाच पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे आम्ही शासनाला पत्र लिहिलं होतं की शेतीमालाला कंपनीचा दर्जा देण्यात यावा पण काही उत्तर नाही आलं त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की पंधरा दिवस दिवसात निर्णय घ्या पण आम्हाला काही उत्तर नाही आलं त्यामुळं नाईलाजानी आज आम्हाला स्वतःच आमरण उपोषण सुरू करायची वेळ आलेली त्याच्यानंतर पुढचं पत्र काय राहणार शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालंच पाहिजे आणि शेतीमालाला योग्य तो म्हणजे रॉ मटेरियलची कॉस्टिंग भेटलीच पाहिजे जर का कोणीच नाही आलं किंवा याच्यावरती काही तोडगा निघाला तर आमचं एवढंच म्हणणं राहील मायबाप सरकारला की आम्ही जिवंत आहे तोपर्यंत या नाही तर आमच्या मुमतीला भिव नका आमच्या बरोबर आहे उपोषण आम्ही मी एकटाच उपोषण करतोय पण माझ्या सोबत माझी मायबाप शेतकरी जनता आहे <coughs> सुभाष दादाराव राजे भोसले आज मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर छत्रपती संभाजीनगर या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माझा मुलगा या ठिकाणी आकाशकुमार सुभाष राजे भोसले अमरण उपोषण करत आहे शेतकऱ्यासाठी खरं तर पाहिलं तर या सरकारने सांगितलं होतं की शंभर दिवसामध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू परंतु आताच एकतीस मार्चच्या अगोदर अठ्ठावीस मार्चला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी सांगितलं की सर्व शेतकऱ्यांना विनंती एकतीस मार्चपर्यंत आपलं कर्ज भरून टाका आणि दोन वर्षे कर्जमाफी करता येणार नाही असा सज्जर दम त्यांनी शेतकऱ्याला दिला त्यामुळे माझ्या मुलांनी मुला हा जो पवित्र घेतला की कर्जमाफी झाली पाहिजे व शेतकऱ्याला कंपनीचा दर्जा, दर्जा मिळायला पाहिजे माझ्या मुलाचं जर जा जा काही बरं वाईट झालं तर हे सरकारच जबाबदार राहील एवढीच मी आपल्या माध्यमातून या सरकारला विनंती करतो की आपण या, या माझ्या मुलाची म्हणजे शेतकऱ्याची तळतळ आपल्यापर्यंत पोहोचावी अशी मी सर्व आपल्या पत्रकार बंधूंना विनंती करतो Subscribe now and press the bell icon. Never miss an update.